जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी मराठवाडा विद्यापीठाचे नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा नामविस्तार केला गेलाय. या नामविस्तार आंदोलनातील शूर धाडसी राहुरी जिल्हा नगरची आंबेडकरी आई शीलादेवी रोकडे यांनी तब्बल चौदा दिवस पुण्यातील येरवडा कारागृहात राजकैदी म्हणून तुरुंगवास भोगलाय. तर आपण त्यांचा जीवन प्रवास जाणून घेऊया.
जय भीम.
जय भीम.
अं, आई, तुम्ही जे आहे नामांतर लढ्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे, नेमकं तुम्ही केलं काय?
आम्ही सुरुवातीला मी प प पेपर वाचायचे आणि टी व्हीवर पण बातम्या ऐकायचे. म्हणजे ते ऐकून ऐकून माझ्या मनाला म्हणजे असं वाटलं आपण पण काहीतरी केलं पाहिजे, गेलं पाहिजे. थोडंसं काय करणार, राळा भरका होईना पण आपण तिथं जाऊन लढा दिला पाहिजे असं माझ्या मनाला नेहमी वाटायचं. नंतर तो एक दिवस आला माझ्या नशिबाने आणि मग मी औरंगाबादला गेले. आमच्या संघ आर डी पवार म्हणून आमदार होते, आपलेच होते, त्यांच्याबरोबर गेलो. गेलो नंतर आम्ही म्हणजे असे जाताना आम्ही काही नव्हतं, दोन मागे दोन पुढे असं, कारण का घोळका दिसला का ते मारायचे ना पोलीस लोक, त्यामुळं आम्ही तसं काही केलं नाही, आम्ही दाखवलं पण नाही. नंतर आम्ही मिलिंद कॉलेजवर गेलो, तिथं मुक्काम केला. मग सकाळीच उठून आम्ही रामजी चौकाकडे चाललो, तर पुढे थोडासा काहीतरी राहिलं होतं, एक दीड मैल किंवा थोडंसं काही दहा पंधरा मिनिट असं वेळ राहिला होता. तर तेवढ्यात आम्हाला पोलिसांनी लगेच धरलं आणि लगेच गाडीमध्ये बसवलं, म्हणजे सगळे धरपकड सुरू झाली. इतकी झाली तर लगेच आम्हाला येरवड्याला पाठवण्याची व्यवस्था केली.
तुम्हाला राजकीय कैदी म्हणून संबोधण्यात आलं होतं.
हो, पुढं नंतर आम्हाला सगळ्यांनी नेलं. पण माझं काय म्हणणं होतं, मी एस टी ड्रायव्हरला सांगितलं का भाऊ जरा अर्धा पाऊण तूच थांब, आम्ही जेवणाची सोय करतो, पिठलं भाकरी, आणि आम्ही सगळे जेवतो. म्हणजे माझ्या एस टीमध्ये सगळ्या महिला होत्या, त्या जेवणाची सोय करतो आणि मग आपण पुढे जाऊ, आम्हाला गेल्या गेल्या काही जेवण मिळणार नाही असं आमचं म्हणणं होतं. तो सुरुवातीला हा म्हणला. नगर नगरमध्ये घुसलो, त्यानं गाडी जोरात काढली, तर नगर कॉलेज आहे ना तिथपर्यंत आलं. तर मग मी काय केलं, आम्ही दोघे तिघे धरून त्याची मागून त्याला ओढलं आणि गाडी थांबवली. मग थांबवल्या, बाया सगळ्या उतरल्या, एस टी पुढं बसल्या. मग सगळ्यांना समजलं काय झालं काय झालं. मग कलेक्टर आले, डी एस पी आले, सगळे पोलीस लोक आले. मग आमची चौकशी केली, काय असं केलं, काय झालं असं. तर म्हणलं आम्ही फक्त ड्रायव्हरला सांगितलं होतं अर्धा पाऊण थांबा, आम्ही पिठलं भाकरीची सोय करतो, खातो आणि आम्ही याला येरवड्याला घेऊन जा, आम्ही काय कुठं जाणार नाही पळून किंवा काही नाही, असं सांगितलं होतं. मग डी एस पीने कलेक्टर ऑफिसनी आम्हाला पोलीस केंद्रामध्ये नेले. मग तिथं आम्हाला पोळी भाजी दिली आणि आमचं रवाना याला झाला, येरवड्याला झाला. दोन दिवस आम्हाला जेवण दिलं, पण ते जेवण कैद्याचं कैद्याचं जेवण होतं, आम्हाला काही ते पसंत नव्हतं. मग आम्ही जेलर साहेबाकडे गेलो, आम्ही सगळ्या दहा बारा बाई बाया. जेलर साहेबाला सांगितलं आम्ही काही खून केलेला नाही किंवा गरोडा दरोडा टाकला नाही, आम्हाला असं जेवण नाही पाहिजे, आम्ही राजकीय कैदी आहे, आम्हाला आमचं साधं का होईना आम्हाला वेळेवर जेवण आणि चांगले जेवण द्या. मग त्यांनी दुसऱ्या दिवसापासून आम्हाला सकाळी नाश्ता, जेवण, चार चहा संध्याकाळी पद्धतशीर दिलं. आम्ही पंधरा दिवस होतो. मग बायामध्ये आम्ही गाणे गायचो, खेळ खेळायचो, भाषणं द्यायचो, प्रत्येकाची माहिती घ्यायचो. असे आमचे दिवस पंधरा दिवस गेले.
तुम्ही जे आहे आंबेडकरी चळवळीतील राहुरी जिल्हा नगरची आंबेडकरी आई म्हणूनच त्याच्यामुळे ओळखल्या जातात.
हो हो हो.
ह्या लढ्यामध्ये तुमच्यासोबत किती महिला होत्या
नाही, मी एकटीच होते.
आणि तुरुंगवास किती वर्ष तुम्ही भोगला?
पंधरा दिवस.
आणि मग त्याच्यामध्ये जे तुम्ही राजकीय कैदी म्हणून होतात पंधरा दिवस, तर तुम्हाला जे आहे सहा डिसेंबर एकोणीसशे मला वाटतं ऐंशी साली जे आहे तुमचे राजकीय कैदी म्हणून तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला सुटका झाली त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला म्हणजे आम्हाला आंबेडकरांना आंबेडकरांबद्दल आपण जे काय म्हणतात ना ते जसं आनंद उफाळून येतो तसं म्हणजे वाटलं. आणि नंतर आम्ही आंबेडकरांनी करार झाला ना गांधींचा आणि आंबेडकरांचा येरवड्यामध्ये, मग आम्ही ते बघायला गेलो कुठं करार झाला तिथे. मग ते बघितलं आम्ही, अजूनच समाधान वाटलं, बरं वाटलं, आनंद वाटला.
तुम्ही लग्नापूर्वी सुद्धा तुम्ही अशा लढ्यामध्ये तुम्ही होतात का, की लग्न झाल्यानंतर तुम्ही सहभाग घेत राहिलात?
नाही नाही, मी लग्नापूर्वी लहान होते. माझं माहेरचं आडनाव आहे विठाबाई अंकुश रुपवते. माझे वडील नोट कारखान्याचे इन्चार्ज होते.
नोर कारखाना कारखान्यामध्ये इन्चार्ज होते, म्हणजे प्रमुख होते. माझ्या वडिलांना त्यावेळेला गाडी होती, बंगला होता. पण तीन वर्षाचे असताना मी माझे वडील वारले. मला तीन भाऊ आणि मी धरून चार बहिणी. माझ्या आईनं वडील वारल्यावर एवढ्याला पण शिकवलं आणि लहानपणी लग्न करून टाकलं. मी चौदा वर्षाची असताना लग्न झालं माझं.